नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे, आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये स्वागत आहे. आजकालची धावपळ जीवनशैलीमुळे सर्वांना सकस आहार घेण्यासाठी वेळ मिळत नाही, त्यामुळे बरेच जण बाहेरचे पदार्थ खाण्यास प्राधान्य देतात. सोया चंक्समध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, त्याचबरोबर खनिजे, कॅल्शियम, जीवनसत्व हे मोठ्या प्रमाणात सोयाबीनमध्ये आढळतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपण एका बाउलमध्ये सोया चंक्स घेतलेले आहे. येथे मी एक बाउल भरून सोया चंक्स घेतलेले आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. एका भांड्यामध्ये आता आपण पाणी उकळण्यासाठी ठेवले होते. पाण्याला उकळी आल्यानंतर तेवढे सोया चंक्स आपण पाण्यामध्ये टाकलेले आहेत. दोन मिनिटांनंतर सोया चंक्स चांगले भिजलेले आहेत. आता आपण हे भिजलेले सोया चंक्स पाणी काढून घेणार आहोत. एका जाळीवर हे सर्व सोया चंक्स काढून घ्यायचे आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपण त्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, त्यामुळे ते पटकन थंड होतील. आता आपण कोटिंगसाठी पाच चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर तुम्ही येथे एखादा चमचा जास्त घेतला तरी चालणार आहे. दोन चमचे मैदा घेतलेला आहे. पाव चमच्यापेक्षा कमी येथे ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. पाव चमचा काश्मीरी मिरची घेतलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेले आहे. सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडे थोडे पाणी ॲड करणार आहोत. पाणी एकदम थोडे थोडे घालायचे आहे. अशा पद्धतीने कोटिंगचे बॅटर हे तयार झालेले आहे. आता आपण सोया चंक्सचे असे हाताने पिळून पाणी काढून घेणार आहोत. सर्व सोया चंक्स असे ड्राय करून घ्यायचे आहे. सर्व सोया चंक्सला हे कोटिंगचे बॅटर व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. एकही सोया चंक्स ड्राय राहता कामा नये. तेल चांगले गरम झालेले आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. आता आपण हे सर्व सोया एक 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 करून टाकणार आहोत. जास्त प्रमाणात सोया चंक्स कढईमध्ये टाकू नका. दुसऱ्या बाजूने देखील सोया चंक्स हे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. सोया चंक्स तळताना काही चिकटलेले सोया चंक्स असतील तर ते झारीच्या साहाय्याने आपण मोकळे करून घेणार आहोत. सोयाबीन तळत असताना जो तेलाचा तडतड आवाज असतो तो आपोआप कमी होताना दिसतो. याचाच अर्थ आपले सोयाबीन चांगल्या प्रकारे तळले गेलेले आहेत. शेवटचे दोन मिनटं गॅसची फ्लेम ही मोठी राहू द्यायची आहे, त्यामुळे सोयाबीन चंक्स हे व्यवस्थित तळतील व कुरकुरीतही होतील.
हे पहा, आता आपले सोया चंक्स असे व्यवस्थित असे छानपैकी कुरकुरीत तळून तयार झालेले आहेत. आता आपण ते तेलातून काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता सोया चंक्सला किती छान असा रेड कलर आलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपले सर्व सोया चंक्स तळून घेतलेले आहेत. सोयाबीन चिलीसाठी आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. एक इंच आलं ते देखील बारीक कट करून घेतलेले आहे. मध्यम आकाराची शिमला मिरची घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने कट केलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तोही अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. एक चमचा सोया सॉस, दोन चमचे रेड चिली सॉस, त्याचबरोबर चार चमचे टॅमॅटो सॉस घेतलेला आहे. हे सर्व सॉस असे व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेले आहे, ते गरम झालेले आहे. त्यावर आपण आता बारीक कट केलेला लसूण घेतलेला आहे, त्याचबरोबर आलं देखील टाकलेले आहे. हे सर्व असे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर शिमला मिरची टाकणार आहोत. अगदी थोडेसे मीठ टाकणार आहोत. आता हे व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर कांदा घालणार आहोत. कांदा देखील व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. याची फ्लेम ही मीडियमच राहू द्यायची आहे. दोन मिनटं कांदा व शिमला मिरची व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपण सर्व सॉस टाकून घेणार आहोत. एक चमचा व्हिनेगर घेणार आहोत, ते आपण टाकणार आहोत. त्यानंतर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण या सॉसमध्ये दोन चमचे पाणी टाकून व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे व सोया चंक्स सर्व असे टाकून घ्यायचे आहेत व व्यवस्थित एका चमच्याच्या साहाय्याने फ्राय करून घ्यायचे आहे. सर्व भाज्या व सर्व सोया चंक्स व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व सोया चंक्स ह्या ड्राय झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्या पद्धतीने आपण सोयाबीन चिली बनवलेली आहे. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना एनर्जी देणारा पदार्थ आहे. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांपर्यंत, शेजाऱ्यांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मैत्रिणींनो.